चला, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झाली? महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी ही देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली. संपूर्ण स्पर्धा परीक्षेसाठीचा तो वरचा इम्पॉर्टंट प्रश्न होता, त्याला IMP करून ठेवा. महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी अजित पवार यांनी कितव्यांदा शपथ घेतली आहे? उपमुख्यमंत्रीपदी तर सहा वेळा अजितदादांनी काय केलेले आहे? शपथ घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी कितव्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे? देवेंद्र फडणवीस यांनी कितव्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली? तर तिसऱ्यांदा ते काय झालेले आहेत? देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत. संपूर्ण स्पर्धा परीक्षेसाठीचे GKचा हा IMP प्रश्न आहे सगळेच. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे? देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. कोणत्या देशाचे पंतप्रधान मिशेल बर्निये यांनी राजीनामा दिला आहे? कोणत्या देशाचे पंतप्रधान मिशेल बर्निये यांनी राजीनामा दिला? मिशेल बर्निये कोणत्या देशाचे पंतप्रधान होते? फ्रान्स या देशाचे पंतप्रधान होते मिशेल बर्निये आणि यांनी राजीनामा दिलेला आहे. कोणत्या राज्याच्या सरकारने गोमांसावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला? गोमांसावर बंदी घालण्याचा निर्णय आसाम या राज्याने घेतलेला आहे. कोणत्या देशाने सलग तिसऱ्यांदा ज्युनियर हॉकी आशिया चषक पटकावला? कोणत्या देशाने सलग तिसऱ्यांदा ज्युनियर हॉकी आशिया चषक पटकावला आहे? तर भारत ने काय केलेलं आहे? तिसऱ्यांदा ज्युनियर हॉकी आशिया चषक पटकावलेला आहे. पुरुष ज्युनियर हॉकी आशिया कप 2024चे आयोजन कोठे करण्यात आले होते? पुरुष ज्युनियर हॉकी आशिया कप 2024चे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर पुरुष ज्युनियर हॉकी आशिया कप 2024चे आयोजन हे ओमान या ठिकाणी करण्यात आलेले होते. भारतीय उद्योग परिसंघ शिखर संमेलन 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? भारतीय उद्योग परिसंघ शिखर संमेलन 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? तर भारतीय उद्योग परिसंघ शिखर त्याचं आयोजन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले 2024 रोजी.
जागतिक मृदा दिन साजरा करण्यात येतो कधी? जागतिक मृदा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर जागतिक मृदा दिन हा 5 डिसेंबरला साजरा करण्यात येतो. खालीलपैकी कोणत्या देशात आपत्कालीन मार्शल लॉ लागू करण्यात आला आहे? खालीलपैकी कोणत्या देशात आपत्कालीन मार्शल लॉ लागू करण्यात आला? तर दक्षिण कोरियामध्ये काय केलेलं आहे? लागू करण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरात सध्या कोणते चक्रीवादळ आले आहे? बंगालच्या उपसागरात सध्या कोणते चक्रीवादळ आले आहे? तर बंगालच्या उपसागरात सध्या फेंगल हे चक्रीवादळ आलेले आहे. लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर अतुल नारायण वैद यांची नियुक्ती करण्यात आली. देशात नौदल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? देशामध्ये नौदल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 4 डिसेंबरला नौदल दिन हा काय केला जातो? साजरा केला जातो. दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती न्याय विभू यांची काय करण्यात आली? नियुक्ती करण्यात आली. खालीलपैकी कोणी रेल्वे विधेयक 2024 लोकसभेत सादर केले आहे? खालीलपैकी कोणी रेल्वे विधेयक 2024चे लोकसभेत सादर केले आहे? तर अश्विनी वैष्णव यांनी सादर केलेले आहे. रेल्वे सुधारणा विधेयक अश्विनी वैष्णव याचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. भारतावरील बाह्य कर्ज किती अब्ज डॉलर्सवर पोहोचले आहे? भारतावरील बाह्य कर्ज किती अब्ज डॉलर्सवर पोहोचले आहे? तर भारतावरील बाह्य कर्ज हे 647 डॉलर्सवर पोचले आहे. आंतरराष्ट्रीय समुद्री संमेलन 2024चे कोठे आयोजन करण्यात येणार आहे? आंतरराष्ट्रीय समुद्री संमेलन 2024 कोठे आयोजन करण्यात येणार आहे? तर आंतरराष्ट्रीय समुद्री संमेलन 2024चे चेन्नई या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे. बँकिंग कायदे दुरुस्ती विधेयक लोकसभेत कोणी मांडले? बँकिंग कायदे दुरुस्ती विधेयक लोकसभेत कोणी मांडले? तर निर्मला सीतारामन यांनी मांडले. लोकसभेत मांडलेल्या बँकिंग सुधारणा विधेयकात एकूण किती सुधारणा प्रस्तावित आहेत? लोकसभेत मांडलेल्या बँकिंग सुधारणा विधेयकात एकूण किती सुधारणा प्रस्तावित आहेत? तर 19 सुधारणा प्रस्तावित आहेत. यंदाच्या 2024 नौदल दिनाची संकल्पना खालीलपैकी कोणती आहे? यंदाच्या 2024 नौदल दिनाची संकल्पना खालीलपैकी कोणती आहे? तर नाविन्य स्वायत्तीकरणाद्वारे सामर्थ्य आणि शक्ती. भारतात कोठे जपानी मेंदूज्वराचा पहिला रुग्ण आढळला आहे? भारतामध्ये कोठे जपानी मेंदू ज्वराचा, IMP प्रश्न आहे बघा, पहिला रुग्ण आढळला आपल्या भारतात मेंदू ज्वराचा, तर कोणत्या ह्याच्यात? तर दिल्लीमध्ये आढळला. कोणत्या राज्याने अखिल भारतीय DGP आणि पोलीस महानिरीक्षकांचे संमेलन 2024 आयोजित केले आहे? कोणत्या राज्याने अखिल भारतीय DGP आणि पोलीस महानिरीक्षकांचे संमेलन 2024 आयोजित केले आहे? कोणत्या राज्याने? तर ओडिसा या राज्याने अखिल भारतीय DGP आणि पोलीस महानिरीक्षकां ते काय केलेलं आहे? आयोजित केलेले आहे. इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल 2024चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल 2024चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर इंडियन इंटरनॅशनल सायन्सचे फेस्टिवल 2024चे आयोजन आसाममध्ये करण्यात येणार आहे. शेवटचा प्रश्न आहे बघा, 9वा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव कोठे साजरा करण्यात आला आहे? या प्रश्नाचं कमेंटमध्ये उत्तर द्या आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
ह्याचं उत्तर पण सांगते, जाऊ दे. हरियाणा या ठिकाणी करण्यात आलं. आणि कसे वाटतात आपले क्वेश्चन ॲन्सर? हे 25च्या 25 प्रश्न आहेत, ते तोंडपाठ करा. प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी आहेत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब.